जो उड़ना है तुझे ऊंचा, परों को खोल के रख। कसौटी वक्त की है, हौसलों को तोल के रख।
अभी आगाज है तेरा, बहुत कुछ सीखना है। कमर कसनी अभी बाकी है, मुट्ठी भींचना है। अभी आगाज है तेरा, बहुत कुछ सीखना है। कमर कसनी अभी बाकी है, मुट्ठी भींचना है.
राजर्षी शाहूमध्ये माझी वसुंधरा उपक्रम सुरू आहे. आम्ही मुख्याध्यापक अजितकुमार पाटील सर यांच्या मार्गदर्शनासाठी खाली झाडे लावण्यात आली आहे. आम्ही आज झाडांची मैत्री केली आहे. Happy friendship day.
आमच्या राजर्षी शाहूमध्ये माझी वसुंधरा उपक्रम सुरू आहे. आमच्या शाळेचे मुख्याध्यापक Dr.Ajitkumar Patil सर यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही झाडे लावली आहेत आणि व आम्ही झाडांची मैत्री केली आहे. हॅपी
राजर्षी शाहूमध्ये माझी वसुंधरा उपक्रम सुरू आहे. आज आज आमच्या आज आमच्या शाळेतील मुख्याध्यापक Dr.Ajitkumar Patil सर यांच्या मार्गदर्शनामुळे झाडांशी मैत्री केली आहे. Happy friendship day. Happy friendship day.
नमस्कार. आज फ्रेंडशिप डे आहे. या शाळेच्या परिसरामध्ये आम्ही झाड लावलेले आहेत. झाडांचे संगोपन आमच्या शाळेतील माझी वसुंधरा उपक्रमाअंतर्गत हे स्काउट गाईडचे विद्यार्थी आहेत, बालवाडीचे सातवीपर्यंतचे विद्यार्थी आहेत. हे झाडांचं नियोजन केलेलं आहे. बदामाचं झाड आहे, कडुलिंब आहे, देशी वृक्ष आहेत, वडा झाड आहे. यांची जोपासना आमचे वसुंधरा उपक्रम असणारे विद्यार्थी करत आहेत. खरोखरच हे विद्यार्थ्यांचा आज फ्रेंडशिप डे निमित्त मुलांनी या झाडांना पाणी घातलेलं आहे, खत घातलेलं आहे. बालवाडीचे मुख्याध्यापक पाटील मॅडम आहेत, काळे मॅडम आहेत. बालवाडीच्या विद्यार्थ्यांनी सुद्धा हा चांगला संस्कार घेतलेला आहे. धन्यवाद.